वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये बिनसलंय. आता ते नेमकी काय बिनसलंय तर ते माननीय प्रकाश आंबेडकर यांनी डायरेक्टच सांगितलेलं आहे. आता एकंदरीत आज त्यांनी जवळजवळ सात जागांची घोषणा केली आणि म्हणजे त्या सात जागांची घोषणा करून महाविकास आघाडी का बरोबर त्यांच्या ज्या काही चर्चा चालू होत्या त्या चर्चा त्यांनी एका दृष्टीने संपवलेल्या आहेत. आणि म्हणजेच महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्याचा जो प्रयत्न चालू होता विरोधी पक्षांचा, तो प्रयत्न संपूर्णपणे अपयशी ठरलेला आहे. आता यावरती एकंदरीत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी अकोला येथे झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये स्वतंत्र लढण्याची घोषणा केली. आणि विशेष म्हणजे आता ही घोषणा करण्या अगोदर त्यांनी मंगळवारी रात्री मराठा समाजाचे आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील तर यांची त्यांनी भेट घेतली आणि त्यांच्या पाठिंब्याच्या जोरावरच वंचित घटकातील उमेदवार देण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे असं त्यांनी स्वतः जाहीर केलं. आणि तसेच या पत्रकार परिषदेमध्ये महाविकास आघाडीबरोबर नेमकी चर्चा कोणती फिसकटली यावर त्यांनी भाष्य केलं. आता याच्यावरती भाष्य करताना त्यांनी असं सांगितलं का ज्या का जी आम्ही नवी आघाडी तयार करू पाहत होतो त्यावेळेस आम्ही मनोज जरांगे पाटील फॅक्टरकडे दुर्लक्ष करू शकत नव्हतो आणि पण महाविकास आघाडीतील घटक पक्ष ते मानायला तयार नव्हते आणि परिवारवाद वाचवायला त्यांच्याकडून वंचितचा वापर करायचा होता आणि म्हणून मी ते नाकारलं. आणि म्हणजे एकंदरीत मनोज जरांगेंना बरोबर घेणं महाविकास आघाडीनं टाळलं असं त्यांचं म्हणणं आहे. नंतर त्यांनी पुढे असंही म्हटलं की आता आमच्यावरती टीका होईल की प्रकाश आंबेडकर जे आहेत तर ते प्रकाश आंबेडकर समजा काय आहेत म्हणजे आता त्यांनी समजा बी जे पीच्या लोकांना साधारण निवडून देण्यासाठी मदत केली तर वगैरे अशी टीका होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी यापुढे असंही सांगितलेलं आहे की आता आमच्यावरती अशी टीका होईल पण का मी लोकांची नस आहे ती नस मी लोकांची जाणतो, सामान्य लोकांना परिवर्तन हवं आहे आणि ते परिवर्तन जर त्यांना द्यायचं असेल तर मग त्यांना एम एस पीवरती कायदा द्यावा लागेल, शेतकऱ्यांसाठी ग्रामीण भागामध्ये उद्योग आणावे लागतील, रोजगार आणावे लागतील असेही त्यांनी पुढे सांगितले. आणि यातून त्यांनी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या संघटनेबरोबर आमचं पूर्णपणे आमचं पूर्णपणे मनोमिलन झालेलं आहे, आमचं एकमत झालेलं आहे आणि त्यांना कोणताही पक्ष स्थापन करायचा नाही. सामाजिक बदलासाठी त्यांची आणि आमची साधारणतः युती झालेली आहे आणि म्हणजे ते आमच्या जे लोक लोकसभेला निवडणुकीला लो जे लोक आमचे राहतील उभे तर त्या त्या लोकांना ते पाठिंबा देणार आहे असं त्यांनी सांगितलं. आता एकंदरीत जर ह्या सगळ्या जर आपण घडामोडी जर आपण समजा बघितल्या तर एकंदरीत असं म्हणता येईल आपल्याला का बाबा महाविकास आघाडी आणि प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी यांच्यामधली जी आत्तापर्यंतची जी त्यांच्यावाली चर्चा चालू होती आघाडी होण्याची, ती चर्चा आता थोडी म्हणण्यापेक्षा कायमची संपलेली आहे. आणि एकदाचे प्रकाश आंबेडकरांनी त्यांचे सात ठिकाणचे उमेदवार त्यांनी आता डिक्लेअर केलेले आहेत. आणि मित्रांनो, तेव्हा आपल्याला याविषयी काय वाटतं आणि आपल्या जे कॉमेंट्स असेल त्या कॉमेंट आपण खाली मित्रांनो कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.